सिंधुदुर्गच्या विजयदुर्ग बंदरात भारतीय नौदलाच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देणारी I N S Guldar ही युद्धनौका आता दाखल झाली आहे. I N S Guldar ही युद्धनौका निवृत्तीनंतर भारतीय नौदलानं महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाकडे हस्तांतर केलेली आहे आणि या युद्धनौकेची पर्यावरणीय साफसफाई आणि अन्य अनुषंगिक कामकाज करण्यासाठी ही युद्धनौका विजयदुर्ग बंदरात सुरक्षितरित्या उभी करण्यात आली आहे. हे जहाज विजयदुर्ग येथून स्थलांतरित करून वेंगुर्ले तालुक्यातील निवती रॉकजवळच्या समुद्रात पाण्याखालील संग्रहालय आणि कृत्रिम रीफमध्ये रूपांतरित करण्यात येईल. भारतीय नौदलातून सेवानिवृत्ती घेतलेल्या युद्धनौकेचा अशा प्रकारे पुनर्वापर करण्याचा हा देशातील पहिलाच प्रकल्प ठरणार आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटन क्षेत्रामध्ये आणखी भर पडणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या विजयदुर्ग बंदरामध्ये गुलदार I N S Guldar हे युद्धनौका ही निवृत्त झाल्यानंतर भारतीय सैन्यातून निवृत्त झाल्यानंतर ती आता विजयदुर्ग बंदरात दाखल झाली आहे. त्याची देखभाल, दुरुस्ती, तांत्रिक अडचणी तिथे बंदरामध्ये दु-, केल्या जातील आणि त्यानंतर ती काही थोडे काहीशा दिवसांनी, काहीशा महिन्यांनी ती पुन्हा आपल्या या वेंगुर्ला निवती या ठिकाणी खोल समुद्रामध्ये ठेवण्यात येणार आहे. संग्रहित जे आपलं जे पर्यटन आहे, स्कुबा ड्रायव्हिंग असेल किंवा अन्य काही त्यांना आपल्याला जे समजा पर्यटनाच्या भा-, वाढीसाठी जे काही करावं लागणार आहे त्या दृष्टिकोनातून ती जे जहाज आता इथे आणण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर सर्व जे पर्यटकांना हे पूर्ण एक पर्यटन स्थळ बनणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून सरकारने प्रयत्न केलेला आहे. स्थानिक पालकमंत्री नितेश राणे यांनी देखील खास याच्यासाठी महत्त्वाचं लक्ष दिलेलं आहे. त्याचा गुलदार येथे आल्यानंतर त्याचं नियोजन कसं असेल, ती कुठे खाली जाईल, त्यानंतर कोणकोणत्या पर्यटकांना तिथे काही पाहायला मिळेल काय, ह्याच्या सर्वच त्याचा आढावा घेत आहेत.